रमजान ईद व विविध कार्यक्रमांच्या अनुषंगाने अर्धापूर पोलीस स्टेशन येथे पोलीस पाटील यांची मीटिंगचं आयोजन पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम सर यांच्या नेतृत्वात या ठिकाणी पाहू शकता आपण. अर्धापूर तालुक्यातील सर्व पोलीस पाटील बांधव या ठिकाणी आलेले आहेत. रमजान ईद असेल, रामनवमी असेल, गुढीपाडवा असेल, अशा विविध प्रकारच्या सणाच्या अनुषंगाने अर्धापूर पोलीस ठाणे येथे अर्धापूर तालुक्यातील पोलीस पाटील या ठिकाणी यांची मीटिंगचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व तालुक्यातील पोलीस पाटील उपस्थित आहेत मोठ्या संख्येने. पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम सर, सहाय्यक पोलीस निरीक्षक खराळे सर यांच्या नेतृत्वात ही मीटिंगचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
जे बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे, त्यामागचा काय उद्देश आहे?
कारण अर्धापूर पोलीस स्टेशन हद्दीमधील सर्व ग्रामस्थ पोलीस पाटील यांची आज मीटिंग अर्धापूर पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आली होती. त्या मीटिंगचा उद्देश असा होता की येणाऱ्या भविष्याच्या काळात, नजीकच्या काळामध्ये सण साजरा होणार, जसं की रमजान ईद आहे, रामनवमी आहे, हनुमान जयंती आहे, तसेच गुढीपाडवा आणि इतर सण साजरे होणार, तसेच आंबेडकर जयंती. या सर्व सणानिमित्त गावामध्ये शांतता व सुव्यवस्था राहावी. जे लोक काही व्यसनी आहेत, गावामध्ये काही दारू विक्रेते आहेत, अवैध धंदेवाले आहेत, त्यांनी सुद्धा दारू विकू नये म्हणून आम्ही सर्व ग्रामपंचायतमध्ये मोबाईल नंबरसह पत्र दिलेले आहेत आणि कुणीही सुद्धा पोलिसाला माहिती दिली तर कोणाचंही नाव समोर येणार नाही. तसेच आपल्या गावामध्ये चोरी फेरीवाले, चोरी करणारे लोक असतात, त्याच्यावर लक्ष ठेवून सतर्क राहायचं आहे. त्याचबरोबर मोबाईलचा अतिवापरामुळे तरुण पिढीमध्ये केक कापणे, इंस्टाग्रामवर काहीतरी तलवार, हत्यार वगैरे ठेवणे, ह्या अशा काही गोष्टी घडतात.
त्यासुद्धा समाजासाठी घातक आहेत. आणि म्हणून सर्व पोलीस पाटील लोकांनी सुद्धा एक या अर्धापूर पोलीस स्टेशन सर्व अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना प्रॉमिस केलं की आम्ही मदत करणार आणि कुठलेही अनुचित प्रकार, अवैध धंदे होणार नाहीत. आम्ही सर्व पोलिसांना मोबाईलद्वारे, मेसेजद्वारे माहिती देणार आणि आमचं गाव कसं नशामुक्त, बिडीमुक्त, तंबाखूमुक्त होईल हे त्यांनी विडा उचलला. आणि या ठिकाणी या संबंधातच सर्व मीटिंग माननीय कदम साहेब आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आज ही मीटिंग संपन्न झालेली आहे.